आपल्यासोबत जोडले गेले आहेत दादा. तर आताच दादांनी कर्जत केसरीमध्ये पहिल्या नंबरचा मान पटकवलेला आहे. तर मुलाखत घेऊ दादांची. तर दादा, कसे आहेत?
एकदम मजेत दादा आणि खूप आनंद आहे मला.
तर
मेहरबानी कर्जत केसरीमध्ये एक नंबरचा मान पटकवला आहे.
तर पहिले ते विचारतो, हा कर्जत केसरीमध्ये पहिल्यांदाच गटाची शर्यतीचं आयोजन केलं, तर कसं झालं आयोजन? त्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
आयोजन आत्तापर्यंतचं एक नंबरचं आयोजन झालं. त्याच्या अगोदर मी सगळ्या ठिकाणी गेलोय, पण आत्तापर्यंत एवढ्या लवकर फायनलचा आणि 57 गट पळून, ते पण दादाने, आत्तापर्यंत एक नंबरचंच माझं आयोजन झालेलं आहे आणि एक नंबरचं मैदान झालेलं आहे. बैलाला पळण्यासाठी पण फाटी एक नंबरच होती. कुठल्याही प्रकारचा त्रास बैलाला पण होत नव्हता आणि मालकाला पण होत नव्हता.
आणि बैलाचा पल, बैलाचं वैशिष्ट्याबद्दल काय सांगू शकता मेहरबानचा?
बैलाचा पल आता काय जेवढी पब्लिक बोलाल तेवढाच आहे. आता आपण तर खाली असतो, त्याच्यामुळे आपल्याला एवढा काय नीट बघायला नाही.
तर
गाड्या मारत जाते, त्याच्यामुळे आम्ही पण परत हुरपण येऊन गाड्या त्यांच्याशी खेळतो आणि त्यांना विजय प्राप्त करून देतो आमचा बैल.
तर कोणत्या नावाने आज गाडी पळाली आपली?
गाडी आई एकविरा ग्रुप कोंदिवले त्यांच्या नावाने गाडी पळाली. तुझं एक नाव होता, गाडी पळाली आणि त्यांच्या नावाचं लक आज आम्हाला कुठेतरी एक नंबरच्या घरात नेऊन ठेवलं आहे. मी त्यांना पहिले अभिनंदन करीन, कारण की त्यांची जी मनापासून काही जी मन मोकळ्यानं आम्हाला पावती दिलेली, कदाचित त्यांच्या मन मोकळ्यामुळेच आम्ही एक नंबर केला.
आणि आजचं नियोजन कोणी केलं बैलाचं?
नियोजन पायऱ्याचा विषयाचा काय नव्हता, मिलिंद शेठ आणि आम्ही एकमेकांची चर्चा करतो रोज.
हो.
त्याच्यामुळं कुठल्या जागा मैदानाला पळवायची आणि कुठल्या मैदानाला नाही पळवायची ही आम्ही परवा रात्री, काल रात्री ठरवला आणि काल पावत्या पण नव्हता आमच्याकडं, पण ते आम्हाला इथल्या कमिटीने आणि कोदिवली ग्रुपने सपोर्ट केलेला.
तर बैलाने कुठे तुमचं नाव कानाकोपऱ्यात नेऊन ठेवलं तर
यात काही विषय राहत नाही, कारण की मैदानाचा आहे, मैदानात गेल्यावर खेळ आहे.
आणि शर्यती मैत्रीपूर्ण होते.
त्यामुळं मी सांगू शकत नाही का माझी ही आवडती शर्यत आणि माझी ती आवडती शर्यत, कारण की सगळ्याच शर्यती माझ्या आवडत्या आहेत, कारण की त्या दुसऱ्याचा नंदी मी पण तो पण माझाच मानतो. कारण की मेहरबान आता असा विषय झालाय का जसा बैल आणि जशी शर्यत तशी असेल तसा पळतो.
आणि तर पुढचं नियोजन कसे असेल मेहरबानचं यापुढे?
बघू आता 25 तारखेला मैदान तीन फेऱ्याचा सुद्धा आहे आणि बिनजोडचा पण आहे, त्याच्यामुळं अजून आम्ही नाही एकत्र बसून चर्चा करू आमचा ग्रुप, त्याच्यानंतरच ठरवू आम्ही का कुठे बिनजोडला पळायचा का तीन फेऱ्याला पळायचा.